पुस्तकात वाचलं होतं, माणूस आधी जनावर होता. आज वर्तमानपत्र वाचली की कळतंय, माणूस आज देखील जनावरच तर आहे. एकूणच काय तर स्त्री दोन्ही बाजूने भरडली जाते. हे केवळ याच प्रसंगात घडलंय असं नाही, आजतागायत घडलेल्या अनेक बलात्कारांच्या प्रसंगात हीच तर परिस्थिती आढळून येते. बलात्कार घडतो, चर्चा होत राहतात, तत्क्षणी प्रतिक्रियांचा भडीमार होतो. ज्या वेगाने प्रतिक्रिया येतात त्याच वेगाने ते प्रकरण शांतही होतं. अशाच प्रकारे प्रसंग कुठलाही असो, स्त्री ही पिळवणूक करण्यासाठी सहज आणि सोपी म्हणून तिच्या अब्रूची लक्तरं वेशीवर टांगली जातात. परंतु आता नाही, आता बास. हाडं तोडली, प्रायव्हेट पार्टवर जखमा, चेहऱ्याचा पार चेंदामेंदा केला. उरणमधील यशश्री विरोधात इतकी क्रूरता का आली? बलात्कार करणं आणि जीव घेणं इतकं सोपं झालं आहे का? बलात्कारासाठी आजही कठोर शिक्षा का नाही? 28 जानेवारी 1646 सालच्या एका शिवमुद्रा असलेल्या पत्रात सापडलं की पुण्यापासून 9 कोसांवर असलेल्या रांझे गावचा पाटील बाबाजी उर्फ भिकाजी गुजर याने एका स्त्रीसोबत गैरवर्तन केल्याचं महाराजांच्या कानी आलं. म्हणून भिकाजी पाटील याने केलेल्या बलात्काराच्या गुन्ह्यासाठी महाराजांनी त्याचे हात पाय कलम करण्याची शिक्षा दिली होती. याच शिक्षेला चौरंगा करणं असं म्हणतात. आत्ताचं सरकार का एखादा कठोर कायदा करू शकत नाही? आई बहिणींची इज्जत म्हणजे काय रस्त्यावर पडली आहे का? कधी तिचे शेकडो तुकडे करून जंगलात फेकलं जातं, तर कधी मंदिरासारख्या पवित्र ठिकाणी तिच्यावर अत्याचार होतात. कधी शाळा, कधी भर रस्त्यात, तर कधी तिच्याच स्वतःच्या घरात. एक स्त्री कुठेच सुरक्षित राहू शकत नाही का? स्त्री म्हणून जन्माला येणं हा खरंच इतका मोठा गुन्हा आहे का? त्या नराधमांना इतकं का कळू नये की ज्या स्त्रीसोबत आपण इतकं क्रूर आणि घृणास्पद कृत्य करणार आहोत तो देखील एक जीवच तर आहे. अशाच एका स्त्रीच्या पोटातून त्याने देखील जन्म घेतलेला असतो. पण नाही, जोपर्यंत या बलात्कारासारख्या घाणेरड्या गुन्ह्यांना चौरंगा करणं यासारखी कठोर शिक्षा लागू होत नाही तोपर्यंत हे प्रकार थांबणार नाहीत. यशश्रीसोबत घडलेल्या या घृणास्पद कृत्यामधील गुन्हेगाराला कठोर शिक्षा ही झालीच पाहिजे.